की उन्मेष दादांचं तिकीट का कापलं गेलं याची काही कारणं आहेत, ते त्यांनाच विचारा. मंगेश चव्हाणांनी असं सांगितलं की ते बोलायला लावू नका आम्हाला, वेळ आल्यावर बोलू. नेमकी कोणती कारणं आहेत अशी की आपलं तिकीट कापलं गेलं, काय काय?
बा तिकीट त्यांनी कापलं, त्यांनी कारणं सांगावी. आणि मंगेश चव्हाण यांचं राजकीय वय साडेतीन वर्ष आहे, त्यामुळे त्यांचं उत्तर ऑक्टोबरला मिळेल, त्याच्यावर आज बोलणं उचित नाही.
दादा अ, दादा एकच मिनिट दादा.
दादा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की कत्तलखानांना इकडं परवानगी देण्यात आलेली असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि प्रवीण चव्हाण प्रकरणात पण त्यांचा एक हस्तक्षेप असं त्यांनी म्हटलेलं आहे. जळगाववरून कागदपत्र पुरवली गेली, त्यांनाच विचारा तुम्ही. आज काय सांगता तुम्ही?
या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल, ज्याने आपल्या आईचं दूध पिलं असेल, ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहतो एक वीट ठेवू दिली नाही, किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योगमंत्री उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक वीट ठेवल्या गेले नाही. या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केले गेले आणि याच प्रेमचंद खिवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं, त्यांनी तिथे मटेरियल दिलेलं आहे. त्यामुळे मला बोलायला लावू नका. मला काय होतंय, राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे, मला मला डायव्हर्ट व्हायचं नाही. मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईन. या सगळ्या संदर्भात या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशाभूल केली ना, लोकांना कळालंय, बरोबर आहे का? तुम्ही पहिले आता एक काम करा, तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात, दुधाकडे लक्ष द्या. तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत, तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं? तुम्ही देशाचं बोलतात ना, देशात खानदेश आहे, खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये सगळ्यांना आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना, टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्या ठिकाणी. ठीक आहे, धन्यवाद.
दादा, तुमच्या ठेकेदारांना त्रास दिला, ब्लॅकमेल केलं ठेकेदारांना.
ब्लॅकमेल केलं ठेकेदारांना आणि त्याच्यामुळे तिकीट काढलं गेलं.
सन्माननीय जे लोकप्रतिनिधींचं नाव घेऊन त्यांना मी विनाकारण मोठं करू इच्छित नाही. मी तुम्हाला सांगितलं त्यांचे राजकीय वय आणि उंची किती आहे. अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत. माझा जिल्हा मागे पडतो आहे, माझा शेतकरी वर पडतो आहे, माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारीला नाही द्यावा की त्यांना माहीत नाही. त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे मी माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे, ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो नातेवाईक असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको. मला पक्षाने, मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं, मला लोकांनी निवडून दिलं सात लाख मतांनी, त्यामुळे मी लोकांना मी डोळ्यापुढे ठेवतो, त्या अँगलने मी काम केले. त्यामुळे कुठेतरी बगल देणे, प्रश्नाला हे घेणे, थोडंसं आतून पण कर, किती खालचं राजकारण करायचं. मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललो आहे क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली आहे की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही.
बी एच आर प्रकरणामध्ये.